इस्लामपूर शहरामध्ये दोन हजार वीस सालापासून समाजसेवेच्या बाबतीमध्ये अनेक उपक्रम राबवणाऱ्या माणुसकीचं नातं प्रतिष्ठान या संस्थेमार्फत गुरुवारी एक मेला महारक्तदान शिबिर होत आहे. माणुसकीचं नातं प्रतिष्ठान या संस्थेनं गेल्या चार वर्षामध्ये तीन हजाराहून अधिक लिटर रक्तसंकलन केलेलं आहे. आता हे जे माणुसकीचं नातं प्रतिष्ठान संस्था आहे, या संस्थेच्या स्थापनेपाठीमागं आणि उपक्रमापाठीमागं मुख्य प्रेरणा जी आहे ती पोलीस उपाधीक्षक कृष्णात पिंगळे. कोरोना काळामध्ये कृष्णात पिंगळे हे इस्लामपूरचे पोलीस उपाधीक्षक होते. कृष्णात पिंगळे यांनी स्वतःचं शिक्षण प्रतिकूल परिस्थितीमध्ये घेतलं आणि स्पर्धा परीक्षेतून उपअधीक्षक पदापर्यंत मजल मारली आणि समाजातल्या तळागाळातल्या लोकांना मदत करण्याची भूमिका ही सातत्यानं घेतली. पोलीस उपाधीक्षक कृष्णात पिंगळे हे उत्तम वक्ते आहेत, उत्तम लेखक आहेत, उत्तम संघटक आहेत आणि मुख्य म्हणजे तळागाळातल्या माणसाबद्दल त्यांच्याकडे अपरंपार सहानुभूती आहे. आणि म्हणून दोन हजार वीसला कोरोना काळामध्ये ज्यावेळेला शेकडो लोक बेरोजगार होते, दोन वेळचं अन्न मिळणं कठीण होतं, त्यावेळेला पोलीस उपाधीक्षक कृष्णात पिंगळे यांच्या पुढाकाराने माणुसकीचं नातं नावाचा व्हॉट्सअप ग्रुप पहिल्यांदा अस्तित्वात आला आणि या ग्रुपमार्फत मदतीचं आवाहन केल्यानंतर इस्लामपूर शहर परिसर आणि वाळवा तालुक्यातल्या दानशूर लोकांनी या ठिकाणी भरभरून वर्गणी दिली आणि त्यामुळे गरीब आणि गरजू लोकांना सकाळी आणि संध्याकाळी जवळजवळ दोन महिने सात दिवस फूड पॅकेट्स दिली जात होती. आता ही फूड पॅकेट्स मिळणाऱ्या लोकांची जी संख्या आहे ती साडेसातशेहून अधिक होती. म्हणजे कोरोना काळामध्ये या माणुसकीचं नातं प्रतिष्ठाननं ज्यांना अन्न मिळत नाही त्यांच्यापर्यंत अन्न पुरवलं, त्याचबरोबर अनेकांना अन्नधान्याची किट वाटप पुरवली, गरजू विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना ऑक्सिजनचं सहाय्य केलं. आणि मग कोरोना काळातला हा टप्पा ओलांडल्यानंतर गरीब, गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांच्यासाठी मोफत अभ्यासिका सुरू केली. आता ह्या मोफत अभ्यासिकेमध्ये तळागाळातल्या गरीब विद्यार्थ्यांचीच निवड केली जाते आणि आत्तापर्यंत ह्या पाच वर्षामध्ये तीस विद्यार्थ्यांना शासकीय नोकऱ्या या ठिकाणी मिळालेल्या आहेत. मग हे जे उपक्रम आहेत म्हणजे गोरगरिबांच्यापर्यंत अन्नधान्य पोचवणं असो जिथं व्यवस्था कमी पडेल, जिथं लोकांना गरज आहे त्या ठिकाणी माणुसकीचं नातं प्रतिष्ठानचे कार्यकर्ते धाव घेतात, असं इस्लामपूरमधलं सार्वत्रिक चित्र आहे. आणि मग मे महिन्यामध्ये साधारणपणे रक्तपेढ्यांना रक्तांची गरज असते. इस्लामपूर शहरामध्ये राजाराम बापू रक्तपेढी कार्यरत आहे. तेव्हा अशा अनेक रक्तपेढ्या आणि रक्तदानासाठी स्वयंसेवी पद्धतीनं काम करणारी एक मंडळ, संस्था यांचं एकत्रीकरण करून माणुसकीचं नातं प्रतिष्ठाननं एक मे दोन हजार एकवीसपासून एक उपक्रम सुरू केला. म्हणजे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून हा उपक्रम सुरू आहे. आणि पहिल्या वर्षी एक मे दोन हजार एकवीसला सहाशे बासष्ट एवढ्या बाटल्या रक्तसंकलन झालं. एक मे दोन हजार बावीसला नऊशे पाच बाटल्यांचं रक्तसंकलन झालं. एक मे दोन हजार तेवीसला नऊशे चौदा बाटल्यांचं रक्तसंकलन झालं. तर एक मे दोन हजार चोवीसला सहाशे तीस, म्हणजे आत्तापर्यंत चार वर्षामध्ये तीन हजार एकशे अकरा बाटल्या रक्तसंकलन करण्याची कामगिरी ह्या माणुसकीचं नातं प्रतिष्ठान या संस्थेनं केलेली आहे. सध्या या संस्थेचे पत्रकार आणि प्राध्यापक डॉक्टर अशोक शिंदे हे अध्यक्ष आहेत, तर सामाजिक कार्यकर्ते उमेश रामचंद्र कुरुपकर हे उपाध्यक्ष आहेत. नानासाहेब महाडिक कॉलेजचे प्राचार्य महेश बाबुराव जोशी हे सचिव आहेत. गौतम रतनचंद रायगांधी हे खजिनदार आहेत. नारायण शिवाजीराव देशमुख हे पोलीस अधिकारी या ठिकाणी कार्यरत आहेत. सतीश भीमराव सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते दीपक रामचंद्र कोटावळे, उद्योजक विकास भीमराव राजमाने, प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट विजय शंकर काईंगडे, कार्यक्षम पोलीस अधिकारी संपत बळवंत वारके, अमित कुमार राजाराम यादव, डॉक्टर विक्रांत शशिकांत पाटील ही मंडळी ह्या कार्यकारिणीमध्ये काम करण्याबरोबरच केवळ रक्तदानच नव्हे तर समाज उपयोगी हिताचे अनेक उपक्रम राबवणारी एक चळवळ की जे पिंगळे साहेबांच्या प्रेरणा सुरू झाली ती इस्लामपूरमध्ये जपतायत. संत तुकडोजी महाराजांनी असं म्हटलेलं होतं, सत्ता की ना आयु बडी, सेवा की ध्वज सदा खडी. तसं या माणुसकीचं नातं प्रतिष्ठानचा सेवेचा ध्वज हा सदैव उंच राहील, कारण सेवेतनं मिळवलेलं पद कुणी हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे जिथं जिथं व्यवस्था कमी पडते तिथं तिथं माणुसकीचं नातं धाव घेऊन जातं. हा इस्लामपूरचा प्रसन्न अनुभव आहे. तेव्हा या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं माणुसकीचं नातं प्रतिष्ठानच्या सेवाभावी उपक्रमांना आमच्या चॅनेलच्या वतीने शुभेच्छा. सर्वांनी त्यांना पाठबळ द्यावं आणि इतरांनी समाजसेवेचा ह्या स्तुत्य आणि अनुकरणीय उपक्रम आपल्याही परिसरामध्ये राबवून जिथं व्यवस्था कमी तिथं आम्ही अशी भूमिका घ्यावी ही विनंती आहे.